भारत दक्षिण आफ्रिकेतील चौथा टी ट्वेंटी सामना धुक्यामुळे रद्द झालाय. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका यांच्या टी ट्वेंटी मालिका सुरू आहे. या मालिकेतील चौथा टी ट्वेंटी सामना काल लखनौमध्ये रंगणार होता, पण सामना अचानक रद्द करावा लागला. धुकं इतकं दाट होतं की लखनौमधील स्टेडियमवर झालेल्या चौथ्या टी ट्वेंटी सामन्यात एकही चेंडू खेळला गेला नाही, तर टॉसही होऊ शकला नाही. दरम्यान या मालिकेतील पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना आता उद्या अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर दोन्ही संघांमध्ये खेळवला जाईल. निमिष पाटगावकर आपल्याला याविषयी अधिक मतप्रदर्शन करतायत. निमिषजी, क्लायमेट चेंज नाहीच आहे असं जगामधल्या एका मतप्रवाह असताना भारतामध्ये तर थेट आता सामनेच रद्द होत आहेत. कशा प्रकारे बघता या घटनेकडे?
नाही, एकंदरीत तुम्ही पूर्ण उत्तर भारत जर का बघाल तर उत्तर भारतात जी सध्याची अवस्था आहे, दिल्लीपासून लखनौपर्यंत सगळीकडे यावर्षी जो वातावरणातला बदल झालाय त्यामुळे जो जे थंडी तिकडे वारे वाहतात त्यांचा वेग कमी आहे.
हो.
त्याचप्रमाणे जो पाऊस व्हायला पाहिजे होता तो पाऊस व्यवस्थित झालेला नाही. त्यामुळे हे सगळं धुकं आणि प्रदूषण, ज्याला स्मॉग म्हणता येईल असं, ते सगळं खाली साचून राहत आहे आणि याचा परिणाम म्हणून कालचा सामना रद्द झाला. म्हणजे हार्दिक पंड्या जेव्हा मास्क घालून मैदानात आला होता तेव्हा लोकांना कळत नव्हतं धुक्यामुळे आहे का प्रदूषणामुळे आहे.
हो
तर हे ऍक्च्युली दोन्ही एकत्र म्हणता येईल असं आहे.
हो
तर त्या दोन्ही गोष्टींमुळे हा सामना काल झाला नाही, कारण ते धुकं वाहून जायला, ते धुकं क्लिअर करायला म्हणून जो वाऱ्याचा वेग लागतो तो सध्या कमी आहे.
हम्म नक्कीच. धन्यवाद निमिषजी आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी आणि पुढारी न्यूजशी बोलल्याबद्दल.